विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ईचा उच्चार असणारे शब्द पाहणार आहोत. इंग्रजीमधला ई, हं? याचा उच्चार मराठीत काय होतो? ए. आपण वाचन केलं होतं आणि पाठांतर पण केलं होतं तुम्ही, बरोबर? ए. मग आपण एक अक्षर घेऊ आता. हे घेतलं एस, याला लावला ई, काय उच्चार होईल याचा? ए होईल. हे काय होईल? हे. त्याच्यानंतर आपण के, कोणता अक्षर घेऊ? के. के ला आपण ई लावू. काय लावू?
E
याचा उच्चार काय होईल?
K
के. त्याच्यानंतर जे अक्षर घेऊ आपण. जे कोणता?
J
त्याला आपण ई लावू. काय होईल?
J
जे. त्याच्यानंतर एन घेऊ. हा, याला लावू ई, काय होईल?
ने
त्याच्यानंतर पी घेऊ, बरोबर?
O
त्याला ई लावू आपण. काय उच्चार होईल?
पे
पे. समजलं? बघा, इंग्रजीच्या एफ ला आपण ई लावला. हा, हा झाला एफ आणि हा ए. हा आपण ए म्हणजे एक मात्रा, समजला? हा ई म्हणजे एक मात्रा. याचा उच्चार झाला फे. के ला ई लावला, याचा उच्चार झाला के. जे ला ई लावला, याचा उच्चार झाला एन ला ई लावला, याचा उच्चार झाला पी ला ई लावला, याचा उच्चार झाला. बघा, आता मी फळ्यावर काही अक्षर लिहिलेली इंग्रजी, बरोबर? आता यांना आपल्याला ई लावायचा आहे. काय लावायचं आहे? आता एच ला ई लावला, काय झाला? एन ला ई लावला, काय झाला? पी ला ई लावला, काय झाला?
पे
बी ला ई लावला, काय झाला? आणि टी ला ई लावला, काय झाला? जे ला ई लावला. आता यांना आणखी एक एक अक्षर जोडून आपण ई उच्चार असणारे शब्द पाहणार आहोत. एच ई एन, काय? एच ई एन, काय झाला?
N
हे. Very good. N E T, काय झाला?
net
net. P E N, काय झालं?
pen
B E D, बे. T E N J E T. मग आता आपण पुन्हा यांचा उच्चार करणार. हा, हेन बोला, net, pen, bed, pen, jet. आता तुमच्यापैकी कोण वाचतं?
Hen, net, pen, bed, ten, jet.
Very good. चला आता इकडे फळ्याकडे लक्ष द्या. आपण आता ही मुळाक्षरे लिहिली, यांना आपण ई लावणार आहोत. हा, तुम्ही बोलायचंय.
हे.
एच ई
हे.
याला लावला ई, काय झाला? ने. याला लावला ई, ले.
ले.
Very good. याला लावला ई, काय झाला?
बे.
बे. याला लावला ई, काय झाला?
पे.
पे. याला लावला ई,
रे.
याला लावला ई,
गे.
गे. Very good. याला लावला ई, जेला जे.
जे.
Very good. आता आपण यांचं वाचन घेणार आहोत.
पे, ने, ले, बे, पे, रे, गे, जे.
Very good.